मित्रांनो, तुम्ही या बोनिवलीच्या मैदानामध्ये ही गावठी जोडी बघत असाल, एकदम चिमुकला वासरू आणि बघा कसा तो सुद्धा दाखवतोय हे मी गुलाल घेतलाय आणि गुलाल त्यांनी उधळलाय. विचारूया आपण कशी काय झाली ही गाडी आजची. नाव सांग ना दादा तुझं.
मयंक विकास पाटील, मांगरूळवरून आलो.
कुठून? मांगरुलवरून. आज ही गाडी पलवली वासरांची, नियोजन कसं काय केलं इथे येण्याचा?
रात्रीच आमचं नियोजन झाला की पप्पा बोलले बैल बोलतो न्यायचा का नाही. पप्पा बोलले चला बैल उद्या घेऊन जाऊ.
आणि इथं बनवलेलं आलं.
हा, ही घरचीच गाडी.
ही घरचीच गाडी आहे का? त्या वासराचं नाव सांग ना.
त्या वासराचं बारक्या, याचा देवा.
याचा देवा, बारके आणि देवा ही गाडी पलवली.
हा
मला वाटतं बोनिवलीच्या मैदानामध्ये सर्वात आधी गाडी तुमचीच पळाली वाटतंय.
हा, सर्वात आधी आमचीच पळाली.
आणि गुलाल पण घेतला. किती गुलाला झाले आतापर्यंत यांचे?
आतापर्यंत पहिलाच गुलाल भेटले आम्हाला.
म्हणजे या त्याची 4, याचा पहिला गुलाल आहे, देवाचा पहिला गुलाल.
हा,
आणि तो बारक्या, बारके 4. याचं देवाचं वय किती आहे काय सांगशील?
देवाचं वय आज 8 आहे.
8 महिने,
अजून आधाच आहे.
8 महिन्याचा म्हणजे आदत आहे.
हा,
आणि कुठल्या जातीत आहे? गावठी आहे का जर्सी आहे काय?
गावठी आहे, गावठी.
गावठी आहे ना. आणि नावाने कुठल्या पलते गाडी?
नाव आहे आई गावदेवी प्रसन्न मांगरूळ.
मांगरुल या नावाने पलते गाडी. खरोखर आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये जो आयोजन केलेलं आहे फाटीचा, तू छोटा गाडा मालक आहे, कसं वाटली तुला फाटीचं नियोजन काय सांगशील?
मला पाठीचं नियोजन परफेक्ट वाटला, एकदम ओके केले.
ओके वाटला ना? कसं बघतोय आता या वासराचं तुझ्या भविष्य आहे आणि तुझं भविष्य एकदम, म्हणजे तू आता उतरले या खेळामध्ये, कुठेतरी तू पण एक मोठा गाडा मालक पुन्हा पुढच्या भविष्यामध्ये होऊ शकतो. आणि वासरू कसा पळणार काय बोलशील?
वासरू भारी बोलतो, एकदम क्लिअर आहे वासरू.
<laughs> कुठेतरी बघा ना, या बोनिवलीच्या मैदानामध्ये ज्या वासरांची गाडी पळाली त्यावेळेला समालोचकाचा पण जल्लोष झाला, वासरं गावठी वासरं आली, काय बोलशील?
वासरी गावठी सगळी पब्लिक म्हणाला वासरू भारी बोलायला.
सगळी पब्लिक म्हणाली ना खरोखर.
हा,
जो बारक्या पळाला, बारक्याची गुलाला किती 4 झाली आणि याचा पहिला बारक्याचं आधी नियोजन कोणी केलेलं?
बारक्याचं नियोजन ज्ञानेश्वर पाटील आणि नंड्या पाटील.
यांनी केलेलं. आणि या गाडीचा हा पहिलाच गुलाल आहे ना?
हा, पहिलाच गुलाल.
चालेल चालेल, खूप चांगला गुलाल घेतला, अभिनंदन. आणि देवाला नक्की तुझ्या शुभेच्छा असतील पुढच्या वाटचालीसाठी.
हा, ठीक.